लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी महायुतीला चांगलाच झटका दिलाय. त्यातल्या त्यात आता कांदा उत्पादकांनी तर मोठमोठ्या नेत्यांना चांगलाच दणका दिलाय. विषय होता कांदा निर्यात बंदीचा आणि त्यानंतर कांद्याला मिळणाऱ्या भावाचा, आणि तोच राग शेतकऱ्यांनी निवडणुकीत काढला. शेतकऱ्यांनी सरकारविरोधात मतदान केल्याने अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना देखील लोकसभेत करावा लागला आणि बऱ्याच नेत्यांनी हे मान्य देखील केले. त्यात आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि राज्य सरकार आता कांद्याला घाबरायला लागलंय. मी असं का म्हणते, नेमकं झालं काय? तर ajit pawar म्हणतायत चुकलोय, शेतकऱ्यांनो माफ करा.
परंतु आता माफ.
काय आहे संपूर्ण किस्सा, याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी कांदा पिकाविषयी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. आताच नुकतेच चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुमचं जर का चॅनल सबस्क्राईब करायचं अजूनही राहून गेलं असेल तर अत्यंत काळजीपूर्वक तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात राग निर्माण झालाय. कांद्याने जसं शेतकऱ्यांना रडवलं तसंच हा कांदा आता नेत्यांना देखील रडवतोय. नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील हे मान्य केलंय. नेमकं झालंय काय तर तेही सांगते. नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेत नाशकात कांदा उत्पादकांची माफी मागितली. ते म्हणालेत, कांदा निर्यातीवर बंदी घालण्याची चूक झाल्याचे मान्य करतो. कुठल्याही परिस्थितीत कांदा निर्यात बंदी करायची नाही हे केंद्र सरकारला सांगण्यात आल्याचा दावा पवार यांनी यावेळी केलाय. उत्पादकांच्या नाराजीचा फटका दिंडोरीसह राज्यातील अनेक मतदारसंघात बसला. निर्यात बंदीने स्थानिक बाजारात भाव पडले, शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले, याची जाणीव राज्य सरकारला आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये या विषयावर एकमत झाले असून भविष्यात अशा कठोर उपायांचा अवलंब केला जाऊ नये असे केंद्राला सांगण्यात आल्याचे देखील पवार म्हणाले. शेतकऱ्यांनी आता वीज बिल भरायचे नाही, मागचे थकलेले बिलही द्यायचे नाही. केंद्र सरकार आमच्या विचारांचे आहे. लोकसभेमध्ये जो झटका दिला तो जोरात लागलाय, कंबर मोडली, आमची चूक झाली, माफ करा.
फार कंबरच मोडायची पाळी आली. चूक झाली, मान्य करतो.
जो काम करतो तोच चुकतो असंही त्यांनी म्हटलंय. बघा त्यांच्या शब्दात नेमकं ajit pawar काय म्हणाले. ajit pawar यांनी निफाडमधील सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जाहीर माफीच मागितली. ते तर आता आपण या व्हिडिओत पाहिलंय, जे आम्ही तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दाखवलं देखील आहे. यावरून वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. जसे की यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. जयंत पाटील म्हणाले की जो बूंद से गई वो होदसे से नहीं आती. आता माफी मागून काय फायदा आहे? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला हवी होती, कांदा उत्पादकांना न्याय द्यायला पाहिजे होता.
हे सगळे दिल्लीला जातात ते केवळ स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी जातात. कांदा उत्पादकांसाठी कुणीच गेलं नाही. कांदा उत्पादकांसाठी गुजरातला न्याय मिळाला, त्यावेळी महाराष्ट्र गप्पच होता. त्यानंतर महाराष्ट्रात हळूहळू कांदा निर्यात सुरू झाली. कांद्याला दर मिळवून आणला असता तर ही वेळ आलीच नसती. कांदा निर्यातीत अक्षम्य अपराध झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी याचे प्रायश्चित सरकारला निश्चितच देतील असंही त्यांनी म्हटलंय. आता नेमकं कांद्यावरून इतकं राजकारणात घडामोडी का घडतायत तेही सांगते. लोकसभा निवडणुकीदरम्यान सर्वसामान्यांना स्वस्तात कांदा मिळावा म्हणून सरकारने निर्यातबंदी लावली खरी, जी फक्त एकतीस मार्च पर्यंत होती, पण तीही सरकारने निवडणुका नजरेसमोर ठेवून अनिश्चित काळासाठी वाढवली. त्यानंतर शेतकरी अजून नाराज झाले. अखेर निवडणुका दरम्यान सरकारने ही निर्यात बंदी काही अटी शर्ती लावून उठवली, पण कांद्याला भाव मिळणार नाही याची देखील सोबत काळजी घेतली. आणि झालं काय तर निवडणुकीत एकमेव कांद्यामुळे मोठमोठ्या नेत्यांना फटका बसलाय. राज्य सरकारच्या मनात आता भीती बसलीय की विधानसभा निवडणुकीत याचा फटका बसू नये, कारण पहिलेच लोकसभा निवडणुकीत याचा फटका सहन करावा लागलाय. त्यामुळे राज्य सरकार होता होईल शेतकऱ्यांना खुश करू पाहतंय. अर्थसंकल्पात पावसाळी अधिवेशनात देखील सरकारने विविध घोषणांचा पाऊस केलाय. त्यात आता जाहीर सभेत देखील आश्वासन ajit pawar यांनी नुकतंच दिलंय. सोबत कांदा उत्पादकांची माफी देखील अजित पवारांनी मागितली आहे. मग नेमकं शेतकऱ्यांना आता हा प्रश्न पडला आहे की या घोषणा आणि ही आश्वासने, ही माफी फक्त निवडणुकीपुरतीच असणार की सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे खरंच काळजीपूर्वक लक्ष देतंय? हे तर आता येणारी वेळच ठरवेल की कांदा उत्पादक शेतकरी राज्य सरकारला माफ करेल का. पण त्या अगोदर एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. या आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.